ओम पदुपते नमः स्वाहा. ओम ओम सुतात्मने नमः स्वाहा. ओम परमात्मने नमः स्वाहा. ओम प्राणापमाव ओम पुरुषाय नमः स्वाहा. ओम क्षेत्रज्ञाय नमः स्वाहा. ओम अक्षराय नमः स्वाहा. ओम योगाय नमः स्वाहा. ओम योग गोविंदाय नमः स्वाहा. ओम नारपुरुषाय नमः स्वाहा. ओम पुरुषोत्तमाय नमः स्वाहा. ओम शर्वाय नमः स्वाहा. ओम शिवाय नमः स्वाहा. ओम स्थानवे नमः स्वाहा. हरबुज्ञाय नमः स्वाहा. ओम अक्षराय नमः स्वाहा. ओम निदेवाय नमः स्वाहा. ओम समवाय नमः स्वाहा. ओम भवनाय नमः स्वाहा. ओम वर्धे नमः स्वाहा. ओम प्रभुवाय नमः स्वाहा. ओम ईश्वराय नमः स्वाहा. ओम स्वयंभुवे नमः स्वाहा. ओम शंभवे नमः स्वाहा. ओम आदित्याय नमः स्वाहा. ओम पुष्कराक्षाय नमः स्वाहा. ओम महासनाय नमः स्वाहा. ओम राजाय नमः स्वाहा. ओम दात्रे नमः स्वाहा. ओम विधात्रे नमः स्वाहा. ओम दातृत्तमाय नमः स्वाहा. ओम अप्रमेयात्मने नमः स्वाहा. ओम ऋषिकेशाय नमः स्वाहा. ओम पद्मनाभाय नमः स्वाहा. ओम पद्मनाभाय नमः स्वाहा. ओम अमरप्रभये नमः स्वाहा. ओम कृष्णाय नमः स्वाहा. ओम कृष्णाय नमः स्वाहा. ओम मधुसूदनाय नमः स्वाहा. ओम त्रिविक्रमाय नमः स्वाहा. ओम रतुत्तमाय नमः स्वाहा. ओम अप्रमेयाय नमः स्वाहा. ओम विश्वकर्मणे नमः स्वाहा. ओम मनवे नमः स्वाहा. ओम त्वष्ट्रे नमः स्वाहा. हर ओम सविष्टाय नमः स्वाहा. ओम स्थविराय नमः स्वाहा. ओम अग्रयाय नमः स्वाहा. ओम शाश्वताय नमः स्वाहा. सगळ्यांचे एकदा झालं पाहिजे. अग्नेय स्वाहा एक स्वरात म्हणायचं आहे म्हणून. हर ओम शाश्वताय नमः स्वाहा. ओम कृष्णाय नमः स्वाहा. ओम लोहिताक्षाय नमः स्वाहा. ओम प्रदर्दाय नमः स्वाहा.
नमस्कार मंडळींनो, गुड मॉर्निंग सर्वांना. सध्या मी गावीच आहे, माझ्या गावामध्ये, मुक्काम गोलवडे, तालुका तला, जिल्हा रायगड. आता दुपारचे बारा वाजलेले आहेत. तर आज मी तुम्हाला माझ्या ह्या ब्लॉगमध्ये माझ्या गावातली जी तीन मंदिरं आहेत, एक मंदिर आहे धाकसूत भैरीचं, दुसरं मंदिर आहे मारुतीचं, मारुती म्हणजे हनुमान देवाचं, तिसरं मंदिर आहे राधाकृष्ण, श्री श्री राधाकृष्ण मंदिराचं. तर मी तुम्हाला माझ्या गावातील तिन्ही मंदिरं सांगणार आहे. आणि आमच्या गावात एक जो मंदिर आहे धाकसूत भैरी, तो मंदिर दोनशे व- वर्षापूर्वीचं आहे. अशी आमची जुनी माणसं बोलतात की त्यांच्या काळामध्ये जुनं मंदिर ते बांधलेलं होतं. दुसरं म्हणजे जो हनुमानाचा आहे तो मंदिर आहे त्याच आसपास आहे, दीडशे ते शंभर वर्षापूर्वीचा. आता तो तिसरा मंदिर आहे राधाकृष्ण, तो मंदिर आहे पंधरा ते सोळामध्ये बांधलेलं. तर हा मंदिर आहे धाकसूत भैरीचं, खूप जुनं मंदिर आहे. दोनशे वर्षापूर्वी हे मंदिर बांधलेलं आणि त्या काळामध्ये दगडाचं काम होतं मंदिराचं. परिसर पण खूप मोठा आहे, पुऱ्या गावाचं मंदिर आहे. पूर्ण वलगावकी, आम्ही म्हणजे कोकणी भाषेमध्ये वलगावकी बोलतात. तर या गावामध्ये मंदिर वलगावकीने मंदिर बांधलेलं आहे. <clears throat> दोन हजार आठ नऊ मध्ये नवीन काम केलं, परत बारा तेरामध्ये नवीन काम केलं, पुढे सभागृह बांधला गव्हर्नमेंटकडून पैसा भेटल्यानंतर. पुढचं वरती ते नागाचा पान आहे. हे बघा, हे आमचं मंदिर धाकसूत भैरी जागृत देवस्थान आहे. बघूया पुढे जाऊन आपण मंदिरामध्ये कसं मंदिर आहे ते.
त्यानंतर मी पुढे श्री धाकसूत भैरी मंदिराकडे वाटचाल केली. जे दोन सिंह दिसत आहेत ते दोन हजार बावीसमध्ये एका कलाकाराने आपली कला दाखवली होती. हा आमच्या मंदिराचा सभागृह. पुऱ्या गावातील तरुणांनी आणि गावातील सभासदांनी वर्गणी जमा करून हे काम केलं होतं. बाहेरूनसुद्धा काही समाजसेवकांनी वर्गणी दिली होती. हे जे दोन फोटो दिसत आहेत, श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि उजव्या बाजूला श्री कृष्णाचा फोटो दिसत आहे, ते मी स्वतःच आर्ट्स करून माझ्या मंडळाला, मी गावकीला, मी माझ्या स सभागृहाला गिफ्ट म्हणून देण्यात आले होते. खूप अशी पेंटिंग झाली होती. त्यानंतर पुढे मी उजव्या साईडला जे काही नावं दिसत आहेत बॅनरवरती, ती सर्व नावं जीर्णोद्धार जे देणगीदार आहेत त्यांनी दिले होते. काही बाहेरून आणि काही गावातले, म्हणजे पूर्ण गावाचंच आहे तसं म्हणायला गेलं तर. पूर्ण घरामागे घरपट वर्गणी काढली होती.
हेच माझं नाव श्री राजेश बाटे आणि पुढे दोन फ्रेम दिल्या होत्या, त्याचं हे नाव ह्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर काही मी फोटोशूट करून ठेवले होते. आमचे गावचे उपसभापती श्री तुकाराम खेडेकर साहेब आणि आमचे गावचे पाटील श्री श्रीरंग खेडेकर साहेब यांच्या हस्ते त्या मी फ्रेम गिफ्ट केल्या होत्या आपल्या मंदिरासाठी. आणि पुढचा माझा प्रवास आतल्या गाभाऱ्यामध्ये होतो. सुंदर अशी कलाकारांनी दोन पेंटिंग करून गेले होते दोन हजार बावीसमध्ये. हा आमचा गाभारा मंदिराचा श्री धाकसूत भैरी देव आहे आमच्या इकडे. समोर नंदी दिसत आहे. हे डाव्या बाजूला श्री धाकसूत भैरी देवाची प्रतिष्ठापना आताच काही महिन्यापूर्वी केली होती. आणि हे समोर आपल्या पुजाऱ्याचा मुलगा कुमार प्रतीक पंधेरे आणि जे समोर बसले ते महादेव, हे सुद्धा दोन हजार बावीसमध्ये आमच्या कलाकाराने मस्त सुंदर अशी मूर्ती घडवून आणली होती. त्यांचेसुद्धा आभार आणि त्यांना खूप खूप धन्यवाद असल्या कलाकारांना. सकाळचीच दुपार सकाळ होऊन दुपार झाली होती आणि पूजा चालली होती आमच्या मंदिरामध्ये. दरवर्षी असे खूप लोक येत असतात पाया पडण्यासाठी, बाहेरूनसुद्धा येत असतात. महाशिवरात्रीला खूप मोठा कार्यक्रम असतो. महाशिवरात्रीला खूप मजा येते. खूप सर्व मुंबईकर येत असतात पूर्ण गावाचे. हा पूर्ण गाभारा आहे आमच्या मंदिराचा.
अरे मयूर सिंग.
जे काही मुंबईकर ज्यावेळी गाव सोडून मुंबईकडे जात असतात तर आपल्या देवाचं पाया पडून नारळ वगैरे देऊन मुंबईकडे मग निघून जात असतात. कारण कारण ती देवावरती श्रद्धा आहे प्रत्येक इथल्या भक्ताची आणि प्रत्येक गाववाल्याची आणि प्रत्येक मुंबईकरांची. त्यानंतर मी पाठीमागून जात असताना मला एक आठवण झाली, कारण ज्यावेळी हे मंदिर बांधत होते दोन हजार बावीसमध्ये, त्यावेळी माझ्या गावच्या ज्या क्रिकेट टीम आहेत त्यांनीसुद्धा खूप सहकार्य केलं. मुंबई या ठिकाणी त्यांनी क्रिकेट मॅच ठेवला होता आणि त्यातून जो काही निधी जमा झाला तो ह्या मंदिराला देण्यात आला. गोलवडी विकास मंडळातर्फे ह्या मॅची ठेवण्यात आल्या होत्या मुंबई गोरेगाव या ठिकाणी. त्याच्यामध्ये Shri S O M D B cricket संघ आणि पुढचा संघ आहे तो श्री राधाकृष्ण क्रिकेट क्लब, ह्या दोन्ही संघाने जो निधी जमा झाला तो ह्या मंदिराला एक निधी एक आर्थिक मदत म्हणून देण्यात आली होती. त्यांचेसुद्धा आभार आणि त्यांना खूप खूप धन्यवाद पुढील त्यांच्या कामासाठी. हा आमचा सभागृह. ज्यावेळी आणि ज्यावेळी आमचं सभागृह बांधण्यात आलं त्यावेळी आमच्या आमदार आदिताईसुद्धा आल्या होत्या. आणि ज्यावेळी कधी गावाचे कार्यक्रम असतात त्यावेळी आमचे गाववाले एकत्र येऊन ह्या आमच्या मंदिराची साफसफाई करत असतात. त्यांनासुद्धा खूप खूप आभार आणि त्यांचे खूप खूप धन्यवाद.
अशीच श्रद्धा आमच्या देवावरती राहो आणि भक्तांना आमच्या मुंबईमध्ये प्रत्येक कामामध्ये यश लाभो, एवढंच मी सांगेन ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत. आणि आपण आता पुढचा प्रवास करूया. तो पुढचा प्रवास आहे तो माझ्या श्री राधाकृष्ण मंदिराकडे. बघूया पुढचा प्रवास आपण. तोपर्यंत श्री धाकसूत भैरी प्रसन्न होवो सर्वांना आणि आमच्या गावातील प्रत्येक सभासद सुखी राहो, हीच माझ्याकडून प्रार्थना या एखाद्या यूट्यूबवाल्याकडून यूट्यूब करू यूट्यूबकडून. धन्यवाद सर्वांना. गावाच्या मधोमध असलेलं हे आमचं श्री हनुमान मंदिर म्हणजे मारुती मंदिर. दीडशे ते दोनशे वर्षापूर्वी हे मंदिर आहे. जुन्या पिढीने पूर्ण सागाचं लाकूड घेऊन हे काम केलेलं आहे. जे खांबे उभे आहेत ते पूर्ण सागाचे लाकडे आहेत. मधोमध एकदम बजरंगबली आणि बजरंगच्या बाजूला उजव्या बाजूला श्री गणेशजी आणि डाव्या बाजूला श्री कृष्ण मूर्ती आहे. बघूया आपण मंदिराचा आतला देखावा पुढीलप्रमाणे. दोन हजार तीनमध्ये मी ही कृष्णाची पेंटिंग आपल्या मंदिराला गिफ्ट म्हणून दिली होती. पूर्ण सागाचं काम केलं काम केलेलं आहे जुन्या पिढीने. खांबे स्पॉन्सर झाले. श्री समर्थ रामदास स्वामी समोरच दिसत आहेत. पूर्ण म्हणजे एकदम जुन्या काळामध्ये दीडशे दोनशे पूर्वी जी लोकं आज नाही आहेत ह्याच्यामध्ये, असे भक्तजण येत असतात आणि आपली देवाची पूजा करत असतात मुंबईला निघालेले असताना. मस्त असं मंदिर जुन्या काळात बांधलेलं जुन्या पिढीने, खूप छान. एकोणीसशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णवमध्ये हे नवीन परत काम केलं. जुन्या दगडांच्या भिंत्याकडून परत विटांच्या भिंत्या घातल्या होत्या. त्यावेळी गावात घरंसुद्धा कमी असणार, पण लोकांनी ते करून दाखवलं. गोड गोलवाडी विकास मंडळ या आमच्या गावाचं मंडळाचं नाव आहे, पूर्ण गावाचं नाव आहे आमच्या. त्यांनासुद्धा धन्यवाद आणि त्यांचेसुद्धा आभार, खूप खूप आभार त्यांचे.
हे जे काही समोर आपल्याला खांबे दिसते सागाचे, ते कमीत कमी दोन पिढ्या किंवा तीन पिढ्या पूर्वीचे. ते तुकाराम सोनू शिंदे सध्या आता नाही, त्यांची नातवंड पतोंड आहेत आमच्या गावामध्ये सध्या राहायला. इकडे हे दत्तू गुणाजी खेडेकर, ते त्या काळामध्ये ने स्वतः खांब म्हणजे सागाचे खांब हे लोक स्पॉन्सर झाले होते शंभर दीडशे वर्षापूर्वी. तेव्हाचे साग आहेत. हे दामू गणपत घाटवळ ह्यांना पण आपण पाहिलं नाही, तर आमचं आमची थर्ड किंवा चौथी पिढी आहे. हे केरू दगडू पंदेरे, हे कोण आहेत? बाजी बालू पंदेरे. रामजी सोनू घाटवल यांना कदाचित मी पाहिलेलं आहे. तू पाहिलंच मयूर ना? अरे पाहिलंस? यांना पाहिलंस का? लक्ष्मण बाबाजी रिकामे यांना पण पाहिलं ना? हम्म, त्यांची मुलं, मुलांची मुलं आहेत. हा फोटो माझाच आहे, माझ्या हातून पेंटिंग केलेला दोन हजार एक मध्ये. राजेश बाटे तो मीच.
हे जे समर्थ रामदास स्वामी दाखवलेले आहेत हे आमचे म्हाळकर गुरुजी आम्हाला शिकवले होते. ऐंशी ते पंच्याऐंशी नव्वदच्या दरम्यान त्यांची ही पेंटिंग आहे. ते मुरुडचे कोरलई या गावातले, त्यांचं नाव सुद्धा आहे इकडे. खूप काही ठेवून गेलेत आमच्या गावामध्ये असे आमचे गुरुजी म्हाळकर सर, खूप मोठे आर्टिस्ट होते आमच्या गावातले. पंधरा ते वीस वर्ष आमच्या गावात तरी काढ, सध्या ते नाही आहे. त्यांची मुलांची मुलं त्यांची मुलं सुद्धा आहेत आहेत माझ्या कॉन्टॅक्टमध्ये, होते भेट कधी कधी. हा आमचा बाहेरचा परिसर, हा आहे खालचा भाग आणि ह्या साईडला तो वरचा भाग पूर्णपणे. पुन्हा गावाच्या मधोमध हा मंदिर आहे आमच्या, माझ्या घराच्या बाजूला. नाईन्टी सेवन सत्त्याण्णवला मंदिर बांधलेलं. उलट तुम्हाला दिसेल कारण समोर बॅनर लावले त्यामुळे उलट दिसेल ते. अरे नावं राहिली इकडे. हे गणपत विठू खेडेकर यांनी हा खांबा स्पॉन्सर झालेला त्या काळामध्ये. विठोबा बापू महाडिक.
दरवर्षी भक्तजन हनुमान जयंतीला गावी येत असतात. थाटामाटात हनुमान जयंतीचा कार्यक्रम केला जातो गोलवाडी विकास मंडळामार्फत. त्याच्यानंतर बजरंगबलीच्या उजव्या बाजूला जी मूर्ती आहे गणेशजीची, श्री श्री योगेश दिवेकर यांनी दिली होती एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये. आणि बजरंगबलीच्या डाव्या बाजूला जी मूर्ती आहे श्रीकृष्णाची, ती श्री यशवंत खेडेकर साहेब यांनी अर्पण केली होती आपल्या मंदिरासाठी. आणि जे हनुमान आपले आहेत समोर दिसत आहेत, ज्यांनी कोणी कला घडवली असेल त्या काळामध्ये दीडशे दोनशे वर्षापूर्वी, त्यांना खूप खूप धन्यवाद, त्यांचेसुद्धा आभार. आणि पुढचा प्रवास आपण बघूया पुढच्या ह्याच्यामध्ये, ठीक आहे. त्यानंतर मी श्री राधाकृष्ण मंदिराकडे गेलो. दोन हजार एकमध्ये हे जुनं मंदिर बांधलं होतं त्या काळामध्ये, आज पंचवीस वर्ष झाली त्या मंदिराला. नंतर दोन हजार सोळामध्ये नवीन मंदिर बांधण्यात आलं सर्व मंडळाच्या विचाराने. त्याच्यामध्ये पहिली प्रस्तावना जी मांडली ते श्री केशव शिंदे साहेब, त्यामध्ये परत कैलासवासी गणपत खेडेकर साहेब यांनीसुद्धा आर्थिक मदत केली होती. श्रीमती नीनाताई खेडेकर यासुद्धा कार्यक्रमाला उपस्थित होत्या दोन हजार सोळा अठरामध्ये. त्याच्यानंतर त्यामध्ये कैलासवासी श्रीकांत धुमाल साहेब, परत श्री महेश महाडिक साहेब, परत आमचे मनोहरदादा सारखे गेल्या वर्षी सोडून गेले आम्हाला, सुद्धा पुढे उभे होते. त्याच्यानंतर श्री सुनील खेडेकर साहेब, श्री संदीप मामा रिकामे, माझे चुलते श्री अनंत बाटे, त्यामध्ये परत माझे जिवलग मित्र श्री राजू शिंदे बाजीराव. त्याच्यामध्ये हा जुना मंडळ एकोणीसशे नव्वदमधला, त्यानंतर मग हे नवीन मंडळ पुढे आलं दोन हजार पंचवीसमध्ये हा आमचं नवीन मंडळ आहे. धन्यवाद.
नमस्कार. हा जो मंदिर आहे आता थर्ड मंदिर म्हणजे तिसरा मंदिर आमच्या गावातला, श्री राधाकृष्ण युवक मंडळाने बांधलेला दोन हजार एक मध्ये. पंधरा ते सोळा वर्ष जुनं मंदिर होतं, ते तुम्हाला कॅप्शनमध्ये दिसेलच. आणि आता नवीन मंदिर बांधलेलं आहे दोन हजार सोळा ते अठरामध्ये. हा मंदिर आमच्या मंडळ आमच्या गावचा जो मंडळ आहे श्री राधाकृष्ण युवक मंडळ, त्या मंडळाने बांधलेला दोन हजार सोळा ते अठरा ह्या दरम्यान. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये ह्याचा फोटो व्हिडिओ तुम्ही बघितले असालच. हे बघा, मेन बस स्टॉपला मंदिर आहे आमचे.
दरवर्षी पालखीला सर्व भक्तजन हजर असतात. मेमध्ये ही पालखी होते. गेल्या वर्षीच आम्ही दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस वर्ष पूर्ण केली मंदिराला आमच्या. खूप मोठा कार्यक्रम झाला होता आमच्या मंदिराचा, आमच्या पालखीचा. जय श्रीकृष्ण सर्वांना. धन्यवाद.
जय श्रीकृष्ण सर्वांना. हे आमचं मंदिर श्री राधाकृष्ण मंदिर आहे आमचं, श्री राधाकृष्ण युवक मंडळाने बांधलेलं. खूप सुंदर असं मंदिर आहे. दरवर्षी मे मध्ये आमचा ह्या ठिकाणी पालखी सोहळा होतो. तुम्ही ह्या व्हिडिओ बघत पाहिला असेलच. खूप सुंदर अशी मंदिर, खूप काही मेहनत ह्या मंदिरामध्ये घेतलेली आहे. मंडळाचे माजी अध्यक्ष श्री मनोहर दादा सारगे यांनी हा प्रस्ताव मांडला होता दोन हजार एक मध्ये. मंडळाचे कमिटी सदस्य पुन्हा मंडळ याच्यामध्ये झोपून काम करतो. आताची तरुण पिढी सुद्धा ह्या मंडळाला मंडळातून काम करत असते. कुठलाही कुठलाही कार्यक्रम असो मंडळामध्ये एकदम सुंदरपणे काम करत असते. दोन हजार सोळा सतरामध्ये परत नवीन असं काम केलं. दोन हजार एक मध्ये जुनं मंदिर होतं, साधं बांधलेलं, त्यानंतर मंदिर बांधला गेलं.
ज्यावेळी पालखी असते तुम्हीच नक्की भेट द्या या मंदिराला. तुम्हाला जर आवडलं तर नक्कीच तुम्ही आम्हाला प्रतिक्रिया कळवा. तुम्हाला नक्कीच या ठिकाणी तुम्हाला चांगली सेवा देण्यात आमच्या गावाकडे येताना तर खूप तुमचं आगमन. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या गावातले तिन्ही मंदिरं दाखवली. श्री धाकसूत मंदिर, श्री मारुती मंदिर आणि श्री दा श्री राधाकृष्ण मंदिर. तुम्हाला हे मंदिर कसे वाटले माझ्या गावातले तुम्ही नक्की कळवा. जर तुम्हाला ही हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सब सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपण पुढील नवीन ब्लॉग नक्की लवकरच भेट देऊ. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद, धन्यवाद.